कुंभ राशी, शुक्रवार नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस, दैनिक राशी भविष्य. विशेषतः प्रेम संबंधांबद्दल गंभीर असणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्य वेध मराठी या चॅनलमध्ये. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कुंभराशीच्या व्यक्तींसाठी केवळ एक सामान्य दिवस नाही, तर प्रेम संबंधांच्या बाबतीत आत्मपरीक्षण घडवणारा आणि निर्णय क्षमतेची परीक्षा पाहणारा आहे. कुंभराशीची ओळख म्हणजे प्रामाणिक भावना, खोल विचार आणि नात्यांमध्ये पूर्णपणे गुंतण्याची वृत्ती. तुम्ही जेव्हा प्रेम करता तेव्हा अर्धवट नाही, तर पूर्ण मनाने करता. पण याच स्वभावामुळे अनेकदा तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुमच्या इतकेच प्रामाणिक समजता आणि इथेच चूक होण्याची शक्यता असते. आजची ग्रहस्थिती तुम्हाला आरसा दाखवण्याचं काम करते. आज काही गोष्टी स्पष्ट दिसू लागतील ज्या तुम्ही आत्तापर्यंत टाळत होतात. नात्यातील शांतता खरी आहे की फक्त वरवरची, समजूत आहे की सवय, हे सगळं आज उघड होऊ शकतं. विशेषतः जे लोक प्रेमसंबंधांबाबत खूप गंभीर आहेत, लग्नाचा विचार करत आहेत किंवा आयुष्यभराच्या नात्याचा निर्णय घेण्याच्या उंबरठ्यावर आहेत, त्यांच्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज दुर्लक्ष केलेली एक छोटी गोष्ट उद्या मोठ्या भावनिक वेदनेचं कारण बनू शकते. एक, आजच्या दिवसाची मुख्य चेतावणी, प्रेमात वास्तव ओळखण्याची वेळ. आज कुंभराशीच्या व्यक्तींसाठी प्रेम संबंधांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा आणि टाळता न येणारा टप्पा आहे. तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता तिच्या बोलण्यामागचा खरा हेतू आज स्पष्ट दिसू लागेल. आत्तापर्यंत जे शब्द तुम्हाला आश्वासक वाटत होते त्यामागे कृतीची साथ आहे की नाही हे आज जाणवेल. एखादी व्यक्ती मी तुझ्या सोबत आहे असे म्हणते, पण संकटाच्या क्षणी मागे हटते, तर हे संकेत दुर्लक्ष करण्यासारखे नाहीत. आज जर तुम्ही केवळ भावनेच्या ओघात राहिलात तर पुढील काळात स्वतःलाच दोष देण्याची वेळ येऊ शकते. म्हणूनच आज प्रेमात डोळे उघडे ठेवून निर्णय घेणे अत्यावश्यक आहे. दोन, एकतर्फी प्रेम आणि असमान प्रयत्नांचे कटू सत्य. कुंभराशीचे लोक नात्यात पूर्णपणे गुंततात. ते समजून घेतात, माफ करतात, वाट पाहतात आणि गरज पडली तर स्वतःला बाजूला ठेवतात. पण आज तुम्हाला जाणवेल की समोरची व्यक्ती तितकाच त्याग करत आहे का, की फक्त तुमच्या प्रेमाचा फायदा घेत आहे. सतत तुम्हालाच फोन करावा लागतो, तुम्हालाच नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात आणि तरीही तुम्हालाच दोष दिला जातो. हे आज स्पष्टपणे दिसून येईल. हे सत्य स्वीकारणे कठीण असले तरी तुमच्या आत्मसन्मानासाठी आवश्यक आहे, कारण जिथे प्रेम एकतर्फी होते तिथे शेवटी वेदनाच शिल्लक राहतात. तीन, जुन्या प्रेमसंबंधांची सावली पुन्हा मनावर पडेल. आज अचानक एखादी जुनी आठवण, फोटो, गाणं किंवा एखाद्या व्यक्तीचा उल्लेख तुमच्या मनात खोलवर हालचाल निर्माण करू शकतो. एखादा जुना प्रेमसंबंध जो पूर्णपणे संपला आहे असे तुम्हाला वाटत होते, तो अजूनही मनाच्या एका कोपऱ्यात जिवंत आहे हे जाणवेल. काही कुंभराशीच्या लोकांना आज जुन्या व्यक्तीकडून संपर्क येण्याचीही शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, जे नातं कधीतरी तुटलं त्यामागे वेदना, फसवणूक किंवा असमाधान होतं. आज त्या आठवणींमध्ये अडकून वर्तमानातील स्थिरता धोक्यात घालू नका. भूतकाळ परत येतो, पण तो बदललेला नसतो, हे सत्य आज लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
चार. विवाहित आणि कमिटेड कुंभराशीसाठी निर्णायक संवादाचा दिवस. आज जोडीदारासोबतचा संवाद हा नात्याच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल. आत्तापर्यंत जे मुद्दे तुम्ही मनात दाबून ठेवले आहेत, दुर्लक्ष, असुरक्षितता, संशय किंवा अपेक्षाभंग, ते आज बाहेर येऊ शकतात. जर आजही तुम्ही वेळ येईल तेव्हा बोलू असं म्हणत राहिलात, तर हा ताण पुढे मोठ्या भावनिक दरीत रूपांतरित होऊ शकतो. मात्र संवाद करताना आरोप, टोमणे किंवा राग टाळा. शांतपणे, प्रामाणिकपणे आणि स्पष्ट शब्दात भावना मांडल्यास नात्यातील बंध अधिक मजबूत होऊ शकतो. आज एक प्रामाणिक संवाद पुढील अनेक वर्षांचे दुःख टाळू शकतो. हा दिवस हलक्यात घेऊ नका. पाच. सिंगल कुंभराशीसाठी आजचा दिवस काय शिकवतो? आज सिंगल असलेल्या कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आकर्षण आणि वास्तव यामधला फरक ओळखण्याचा दिवस आहे. एखादी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येऊ शकते, जी तुमच्या विचारांना, बोलण्याला आणि स्वप्नांना फार लवकर समजून घेत असल्यासारखी वाटेल. पण आज ग्रहस्थिती सांगते की हा वेग धोकादायक ठरू शकतो. खूप लवकर जवळीक वाढवणे, भावनिक गुंतवणूक करणे किंवा भविष्याची स्वप्न पाहणे टाळा. आज तुमच्यासाठी सर्वात योग्य भूमिका म्हणजे शांत निरीक्षकाची. समोरची व्यक्ती अडचणीच्या वेळी कशी वागते, जबाबदारी स्वीकारते की पळ काढते, हे पाहणे फार महत्त्वाचे ठरेल. सहा. मानसिक अस्थिरता आणि आतला संघर्ष. आज कुंभराशीच्या मनात सतत विचारांचे वादळ चालू राहील. एकीकडे नातं टिकवण्याची इच्छा आणि दुसरीकडे स्वतःच्या आत्मसन्मानाची जाणीव, या दोन टोकांमध्ये मन अडकून पडेल. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचाराल की मी जास्त अपेक्षा तर करत नाही ना, की मीच खूप सहन करतोय? हा गोंधळ नकारात्मक नाही, उलट हा आत्मजागृतीचा संकेत आहे. आज तुमचे अंतर्मन तुम्हाला जे सांगत आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण बाहेरचे लोक जे सांगतात त्यापेक्षा तुमचा आतला आवाज अधिक सत्य असतो. सात. आज कोणत्या गोष्टी टाळणे अत्यंत आवश्यक आहे? आज भावनेच्या भरात कोणालाही अंतिम शब्द देणे किंवा आयुष्यभराच्या वचनांमध्ये अडकणे टाळा. सगळं ठीक होईल या भ्रमात राहून समस्यांकडे डोळेझाक करू नका. आज कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या नात्याची पूर्ण माहिती देणे धोकादायक ठरू शकते, कारण प्रत्येक सल्ला तुमच्या हिताचाच असेल असे नाही. तसेच आज सोशल मीडियावर नातेसंबंधांबद्दल सूचक पोस्ट, स्टेटस किंवा रागातून काहीही लिहिणे टाळावे लागेल. एक चुकीची कृती पुढील अनेक गैरसमज निर्माण करू शकते. आठ. आज काय केल्यास प्रेम संबंधांना दिशा मिळेल? आज स्वतःशी प्रामाणिक राहणे हीच सर्वात मोठी साधना आहे. तुम्हाला नात्यात नेमकं काय हवंय, स्थिरता, आदर की फक्त सोबत, हे स्वतःलाच स्पष्ट करा. आज समोरच्या व्यक्तीशी संवाद करताना तुमच्या सीमा स्पष्टपणे मांडणे गरजेचे आहे. मला हे मान्य नाही किंवा माझ्यासाठी हे महत्त्वाचे आहे असे शांतपणे सांगणे आज गैरसमज टाळू शकते. स्वतःच्या मूल्यांशी तडजोड न करता प्रेम करणे शक्य आहे. आजचा दिवस हे शिकवतो. नऊ. सूक्ष्म उपाय आणि आंतरिक बंध साधण्याचा मार्ग.
आज तुमचे मन अस्वस्थ असेल तर काही क्षण एकांतात घालवा. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि मनात येणारे विचार रोखण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. आज कोणतीही भावनिक जबरदस्ती स्वतःवर किंवा समोरच्या व्यक्तीवर करू नका. प्रेम हे दबावाने नाही तर समजुतीने वाढते. आज जर तुम्ही शांत राहून योग्य गोष्टीकडे लक्ष दिलत तर पुढील काळात नात्यांबाबत तुमचे निर्णय अधिक ठाम आणि योग्य ठरतील. नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कुंभ राशीच्या प्रेम जीवनात एक स्पष्ट रेषा ओढणारा ठरू शकतो. भ्रम आणि वास्तव यांच्यातील सहनशीलता आणि स्वतःचा अपमान यांच्यातील फरक, तसेच प्रेम आणि सवयी यांच्यातील फरक आज प्रकर्षाने जाणवेल. आज तुम्हाला कदाचित काही सत्य मान्य करावी लागतील जी मनाला दुखावणारी असतील, पण तीच सत्य तुम्हाला पुढील काळात भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवतील. हा दिवस तुम्हाला एक महत्त्वाचा धडा देतो. खरं प्रेम कधीही तुमच्याकडून सतत त्यागाची अपेक्षा करत नाही आणि तुमच्या मूल्यांवर गदा आणत नाही. जिथे आदर नाही, सुरक्षितता नाही आणि स्पष्टता नाही, तिथे प्रेम असू शकत नाही. आज जर तुम्ही स्वतःच्या मनाचा आवाज ऐकला, स्वतःला प्राधान्य दिलं आणि योग्य सीमारेषा आखल्या, तर पुढील काळात तुमचे नातेसंबंध अधिक स्थिर, प्रामाणिक आणि समाधानकारक होतील. आजचा दिवस निर्णय घेण्यासाठी नसला तरी दिशा ठरवण्यासाठी नक्कीच आहे. स्वतःला प्रश्न विचारा, उत्तर प्रामाणिकपणे स्वीकारा आणि लक्षात ठेवा, तुम्ही प्रेमासाठी पात्र आहात, पण स्वतःला गमावून नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.